संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. Murbad panchayat समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांचे आश्वासन फसवे, आदिवासी वृद्धाचे दोन दिवसापासून पुन्हा उपोषण सुरू. उपोषण सुरू होताच गट विकास अधिकारी मागच्या दाराने पसार, गाडी मात्र कार्यालयातच. दुसऱ्या दिवशी शासकीय वाहनाविनाच गट विकास अधिकारी तालुका दौऱ्यावर गेल्याचा बनाव. उपोषणकर्त्या आदिवासी वृद्धाची प्रकृती तपासणीस नकार. तुम्ही आज ह्या ठिकाणी उपोषणाला का बसले?
ती घरपट्टी ग्रामसेवकने परसर केलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
तुम्ही कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये आहात?
मोगल.
मोगर. मग तुम्ही सव्वीस जानेवारीला बसलो होता ना?
हा, सव्वीस जानेवारीला आम्ही इथे कमीत कमी सात वाजता आम्ही इथे उपोषणाला बसलो होतो.
हम्म.
तर काय आम्हाला तो मागून आम्ही बसलो तर काही प- प्रस्ताव दिला आम्हाला, तर आमची मंजुरी केली त्यांनी मंजूर. बोलतो तुम्हाला त्यांनी त्यांना आठ दिवसात आम्ही या दिला, तुम्हाला बोलतो आठ दिवसात घरपट्टी देऊन टाकू आम्ही. तर आजपर्यंत आम्हाला काही दिलेली नाही, म्हणून आम्ही परत उपासना
नाही, म्हणून तुम्ही बसले. बाबा, तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दिवशी इथं बसले होते, त्यावेळेला तुम्हाला त्यांनी दिलेलं आश्वासन काही पूर्ण केलं नाही, त्यामुळे तुम्ही कालपासून बसले.
हा उपासना नाही केला. हो,
बरं, कालपासून तुमचा आला कोणी विचारला आलं होतं का?
काल नाही, संध्याकाळी आठ साडेआठला मॅडम इथं परत तो प्रस्ताव घेऊन आलती. तर मी तिला बोललो तर तुम्ही माझा आम्हाला फसवला, तुम्हाला आठ दिवस दिले, आठ दिवसात तुम्हाला काही करता नाही आला. हा, तर आता परत प्रस्ताव काय आम्हाला देऊ नका आणि मी काय घेणार नाही. हा, तुम्ही कागद कागद देऊन आम्हाला बोलवता, तुम्ही घरपट्टी देशील तर मी हात घालीन, नाही तर कागद परत नाही वापस.
घरपट्टी देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं तुम्हाला, आठ दिवसात दिलं होतं.
हा, आठ दिवस दिलतो ना मी त्यांना, तुम्हाला आठ दिवसात तुम्हाला घरपट्टी देता आम्ही.
मात्र आजपर्यंत कोणीही तुम्हाला विचारपूस केलेली नाही, कोणीच आले नाही, ग्रामसेवक पण नाही, सरपंच वगैरे कोणीच नाही आले.
केलेली नाही. नाही न कोणीच नाही, कोण नाही.
चालेल, ठीक आहे. तुम्ही त्या विषयावर ठाम आहेत, जोपर्यंत तुम्हाला घरपट्टी मिळत नाही तोपर्यंत तोपर्यंत
तोपर्यंत आम्ही इथं बसणार उपासणार.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.